नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. आपण या प्लॅटफॉर्मवर T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, नव्याने ॲड झालेली आर टी या संस्थांच्या माध्यमातून ज्या स्कॉलरशिपचे अपडेट येतात त्या खात्री खात्रीशीर आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपण तयार केलेला आहे. काल रात्री खूप साऱ्या जाहिराती बार्टीच्या वेबसाईटवरती आलेल्या आहेत, त्यापैकी एम पी एस सीचा व्हिडिओ आपण केला. आता दुसरा व्हिडिओ आपण करतोय महा एम पी एस सीमार्फत होणारी एम ई एस म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सेवा सेवा बार्टी, टी आर टी I, सारथी व आर टी या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा म्हणजे एम ई एस स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासीकरिता उमेदवारांकडून अर्ज मागवण्याबाबत. आता आपण बघूया मित्रांनो, एम ई एसचं सुरू झालेलं आहे. एम ई एसचं त्यांनी काय म्हणलेलं आहे खाली, BARTI, T R T I, Sarthi, R T या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटा गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. तसेच सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरिता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. म्हणजेच S S C, banking, U P S C, राज्यसेवा अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी स्कॉलरशिप दिली जाते. म्हणजे दरमहा स्टायपेंड तुम्हाला दिला जातो, त्यासोबतच तुम्हाला बुक, पुस्तके वगैरे दिली जातात, लायब्ररी दिली जाते आणि तुम्हाला ऑफलाईन कोचिंग मोफत दिलं जातं. अशा योजना दिल्या जातात. तर आज सगळ्या जाहिराती या वेबसाईटवरती आलेल्या आहेत. Barti Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती सगळ्यांनी व्हिजिट करायचं आहे. याची निवड कशी होते, सुरुवातीला आता हे नोटिफिकेशन आलं, त्यानंतर पोर्टलवरती अर्ज सुरू होतात. अर्ज सुरू झाले की मी तुम्हाला व्हिडिओ बनवून कळवेनच की कोणत्या स्टेप बाय स्टेप कसा फॉर्म भरायचा. त्यानंतर तुम्ही अर्ज कराल. अर्ज केल्यानंतर तुमची एक सी ई टी होते, कॉमन एंट्रन्स टेस्ट होते. ही सी ई टी तुमची झाली की सी ई टीचा रिझल्ट लागतो, त्या रिझल्टवरून लाभार्थ्यांची निवड केली जाते. त्यानुसार तुम्हाला संस्थांचा प्रेफरन्स भरायचे असतात. ते प्रेफरन्स भरल्यानंतर तुमचं सिलेक्शन होतं. मग तुमचं त्या संस्थेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की तुमची बॅच सुरू होते. अशी एक स्टेप असते. या चॅनलवरती आपण बरेचसे व्हिडिओ घेत आलो आहे, डॉक्युमेंटचे व्हिडिओज घेतलेले आहेत आपण, प्रिव्हियस कट ऑफचे व्हिडिओज अपलोड करतोय, सी ई टीचा अभ्यासक्रम काय होतात ते आपण पोस्ट करतोय. विद्यार्थी मित्रांनो, हे चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म आहे. माझ्याकडे जी जी माहिती येते ते सर्वात आधी तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी मी गुगल फॉर्म तयार केला आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं तो गुगल फॉर्म भरायचा आहे. नंतर एक इंस्टाग्राम पेजवरती आपण पी वाय क्यूची सिरीज सुरू करतोय. मागच्या वर्षी मुलांना जे प्रश्न आले होते ते प्रश्न आपण पी वाय क्यूच्या पी वाय क्यू सर्व इंस्टाग्रामवरती पोस्ट करणार आहे. तर सगळ्यांनी इन्स्टाला पण फॉलो करून घ्यायचं आहे. त्यानंतर गुगल फॉर्म नक्की भरा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.